ये बाबू पसारा पसारा, ये बाबू पसारा पसारा.
अभंगाच्या पहिल्या चरणाला तुटला विषाचा दोरा हेर वाहुगाची पसारा. तुमचा आमचा तुटत नवल नाही मायबाप, एकदा का दोर तुटला रे तुटला, पुन्हा जोडता येत नाही. भागवतामध्ये गोड आहे, फार गोड प्रसंग आहे. अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू नावाचा बावीस वर्ष सत्तावीस दिवसाचा मुलगा युद्धभूमीवर शेवटचे श्वास मोजित होता. ऐका रे दादा, लय गोड आहे. बावीस वर्ष सत्तावीस दिवसाचा मुलगा धारातीर्थी पडलेल्या जवळजवळ शेवटचे श्वास मोजतोय. ही गोष्ट आईच्या कानावर गेली. आईचं नाव आहे सुभद्रा. तिच्या कानावर गोष्ट गेली की माझा मुलगा शेवटचे श्वास मोजतोय. एका महालामध्ये होती, एका सेवकाला बोलून घेतलं आणि खालून रथ चालला होता. त्या रथावर भगवान श्रीकृष्ण आणि पाठीमागे पती होते अर्जुन. आणि पत्र लिहायला घेतलं. त्या काळातलं पत्र होतं ते, साडेपाच हजार वर्षापूर्वीची कथा आहे, आताची नाही. दंतकथा नाही बाई बाप, हकीकत आहे. हा वस्तुस्थिती आहे. ऐका किती गोड, किती प्रसंग आहेत त्यांच्यावर. पत्र लिहायला घेतलं, एकशे चौदा शब्दाचं पत्र आहे. पत्र लिहायचं कशानं? हो, टाक होता त्या काळात, टाक राहायचा आणि शाई त्या काळात शाईचा रंग एक होता. आज रजिस्ट्रीला जी चालत होती, रजिस्ट्रीला कोणची असते माहिती आहे का? ज्यांनी केलं त्यांना माहिती आहे कोणची, तुम्ही कोणी केलंच नाही बरं मी सांगतो. काळी शाई असते, हा, काळी शाई चालते, दुसरी चालत नाही ती. हो, काळी शाई. हो, आणि त्या पत्राला मशी लागली, मशी म्हणजे शाई लागली होती, काळजळ. त्या काळातलं पत्र म्हणजे एका विशिष्ट प्रकार झाडाची साल असायची आणि ते त्याच्यावरती पत्र लिहायचं. त्याला मशी लागली म्हणजे ती पत्र काळं झालंय, शाई काळी आहे, लिहायचं कसं? धर्म संकट त्या माऊलीच्या समोर उभं राहिलं. पत्र लिहायचं कसं? पत्र लिहून खाली द्यायचंय. ऐका दादा, बावीस वर्ष सत्तावीस दिवसानंतर तिचं वात्सल्य प्रेम जागं झालं. ऐका रे ऐका. आणि तिच्या वक्षस्थळातून दुधाच्या धारा आपोआप सुरू झाल्या. त्याला आई म्हणतात, त्याला आई म्हणतात. बावीस वर्षानंतर, बावीस वर्षानंतर तिच्या वक्षस्थळातून दुधाच्या धारा सुरू झाल्या. एका हातावर दूध घेतलं.